भोगी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारी हे याला भोगी म्हणतात आणि त्या दिवशी हे सगळं केलं जातं. नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर भोगीनिमित्त आपण मिक्स भाजी बनवूया. त्यासाठी घेतलेल्या भाज्या दाखवते मी तुम्हाला. गाजर, वांगी, हे हिरवे बोरं घेतले मी, वाटाण्याच्या शेंगा, बिब्याचे फुलं, शेंगादाणे, बटाटा, वांगे, वालाच्या शेंगा आणि आणि हिरव्या हरभऱ्याचे सोले आपण ते नंतर सोलून घेणार आहोत. आणि शेंगादाणे मी अर्धा तास भिजत घालणार. अर्धा पेरू घेतला. मसाल्याची तयारी करूया. एक चमचा तीळ, एक चमचा डाळवं, एक ते दीड चमचा शेंगादाणे, तीन चमचे खोबरं मोठ्या चमच्यानं घ्यायचं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, मोठा एक टमॅटो आणि दोन छोटे कांदे उभे कट करून घेतले. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं. सगळ्यात पहिले आपण मसाले छान तळून घेऊया. तीळ, शेंगादाणे, डाळवं आणि खोबरं. त्यासोबत आपण मिरची पण घालूया, अद्रक लसूण. थोडंसं तळल्या गेलं म्हणजे आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा थोडा परतला की आपण त्याच्यामध्ये टमॅटो घालूया आणि छान परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर मी एक ते दीड ग्लास पाणी घातलं आणि आपण हे मसाला छान शिजवून घेणार आहोत एक दोन तीन मिनिट. म्हणजे छान शिजला की मग आपण गॅस बंद करूया आणि मसाला थंड झाला की आपण हे गाळणीमध्ये गाळून घेऊया आणि हे पाणी आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. नंतर कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं. आता आपण ह्या भाज्या सगळ्या परतून घेणार आहोत. जेवढ्या आपण चिरून ठेवल्या तेवढ्या वांगे, हिरवे हरभऱ्याचे सोले, हिरवे वाटाणे, गाजर, भिजवलेले शेंगादाणे आणि हे हिरवे बोरं मी कट करून घेतले. बिब्याचे फुलं पण कट करून घेतले, वालाच्या शेंगा तोडून घेतल्या. आपण सगळ्या भाज्या छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं मीठ घालूया. छान एक दोन मिनिट तेलात परतून घ्यायच्या. त्यानंतर थोडंसं झाकण ठेवायचं. तर हे पेरू थोडासा नरम आहे माझं, त्यामुळं आपण तो थोडा उशिरा घालूया. छान परतल्या गेल्या भाज्या बघू शकता. आता आपण पेरू पण टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि थोडंसं मिक्स करून पुन्हा झाकण ठेवू, म्हणजे पूर्ण वाफेमध्ये आपल्या भाज्या व्यवस्थित परतल्या जातात. त्या पेरू पण टाकून घेतला मी आणि थोडंसं हलवून झाकण ठेवून द्यायचं. आता आपण दुसरी तयारी करून घेऊया. मसाला आपण मिक्सरमधून बारीक करून घेतला, बघू शकता तुम्ही, एकदम बारीक पेस्ट तयार केली. आणि जे परतून घेतलेल्या भाज्या ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण भाजी फोडणी घालूया.
कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, थोडं जास्ती घालायचं कारण मसाल्याची भाजी आहे. हिंग घातला अर्धा चमचा, जे आपण वाटण तयार केलं तर ते घातलं. छान तेल सुटलं की मग हळद अर्धा चमचा, एक मोठा चमचा काळा मसाला, चार चमचे लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर. छान परतून घ्यायचं. आपल्याला हे अधूनमधून झाकण ठेवायचं, खाली लागलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आपल्याला हा मसाला चार ते पाच मिनिट छान परतून घ्यायचा, म्हणजे कलर चेंज होते त्याचा. छान कलर चेंज झाला आणि तेलही सुटलं. आता आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या घातल्या. छान परतून घेतल्या भाज्या तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून. आणि आता आपण जे मसाल्याचं पाणी काढलं होतं बाजूला आणि मिक्सरचं भांडं विसवून ते पुन्हा पाणी गरम केलं मी आणि आवश्यकतेनुसार पाणी घातलं. तुम्हाला किती दाटसर हवी भाजी त्यानुसार पाणी घालायचं. बघू शकता तुम्ही कलरही छान आला. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. पुन्हा आपण ही भाजी एक चार पाच मिनिट शिजवून घेऊया. तीळ घातले थोडेसे, कारण तिळाचं खूप महत्त्व आहे. आज मस्त भाजी शिजल्या गेली, बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. चला तर आता आपण बाजरीच्या भाकरीची तयारी करून घेऊया. बाजरीचं पीठ घेतलं मी, आपण जेवढी भाकर करणार आहोत मी हे दोन भाकरीचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून छान मळून घेतलं. बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यातले दोन भाग करून घेऊया. छान गोल गोल उंडा करून घ्यायचा, पोळपाटावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर हलक्या हाताने ही भाकर थापून घ्यायची. वरती पण तीळ लावून घ्यायचे
आणि अलगद आपल्याला हे तव्यावरती घालायची. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता गॅसवरती. पाणी लावून घ्यायचं आणि वरतून लगेच तीळ लावून घ्यायचे, म्हणजे छान चिकटल्या जातं. पाणी पण लावून घेतलं आणि तीळ पण छान चिकटले. लगेच आपण भाकर पलटून घेऊया. छान सगळ्या साईडनं, आधी उलथाण्याच्या साईडनं, आणि छान भाजून घेऊ, कमी जास्त गॅस करत. वरची भाकर भाजते तोपर्यंत खालची पण दुसरी तयार ठेवायची. तर गॅसवरती ही छान भाजून घेऊया मस्त कमी गॅसवरती. आणि नंतर तव्यावर अशीच ठेवायची. जर तुम्हाला कडक भाकरी हवी असेल तर मंद गॅसवरती तव्यावर तशीच ठेवायची. आपण आता ही दुसरी भाकरी पण टाकून घेतली आणि पाणी लावून घेतलं, तीळ पण लावून घेतली थोडेसे, आणि हलक्या हातानंच आपल्याला हे उलटून घ्यायची भाकरी. छान उलटून घेतली आणि थोडंसं कमी जास्त गॅस करत आपल्याला खालच्या साईडनं पण भाजून घ्यायची. तर तवा बाजूला करून आपण हे गॅसवरती भाजून घेऊया. छान टम्म फुगली भाकरी बघू शकता तुम्ही. आणि हे असंच आपण थोड्या वेळ तव्यावर ठेवूया. छान आपल्या गरमागरम बाजरीच्या भाकरी पण तयार झाल्या आणि मिक्स भाजी पण तयार झाली. इकडे आपली हे मुगाच्या डाळीची खिचडी बनवली आहे मी, छान गरम गरम.
आमच्याकडं काही खिचडी पण बनवतात मुगाच्या डाळीची, काही लोक राळ्याचा भात पण बनवतात भोगीच्या दिवशी. आणि हे बाजरीची भाकर आणि मिक्स भाजी किंवा मुगाच्या डाळीची खिचडी किंवा राळ्याचा भात याचा आज नैवेद्य लावला जातो. तर या प्रकारे आपले भोगीनिमित्त ही भाजी बनवलेली जाते. आणि हे संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी येते त्या दिवशी ही भाजी बनवली जाते. तर तुम्हाला हे कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.